योगायोगाने 60च्या दशकात माझ्या विद्यार्थी जीवनात मी संसद भवनाच्या परिसरात बाबासाहेबांची मूर्ती बसवण्याची मागणी करणाऱ्यांपैकी एक होतो. संसद भवन परिसरातील महापुरुषांच्या मूर्त्यांचे स्थलांतर एक संवेदी आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून विचार करण्याजोगा मुद्दा आहे. नवीन प्रेरणास्थळाची स्थापना सकारात्मक आहे, परंतु मूर्त्यांचे पूर्वीचे स्थान हे त्यांच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक संदर्भासाठी महत्वाचे होते. सर्व संबंधित पक्षांनी यावर सर्वसमावेशक चर्चा करून या मुद्द्याचे संतुलित समाधान शोधणे गरजेचे आहे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.